आपण पाहत आहात Satyadarshan News.
मनोज जरांगे यांचं 20 जानेवारीला मुंबईत भगवं वादळ. मराठा आरक्षणावरून मनोज जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांच्यात चांगलीच कडाजंगी रंगली आहे. मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र आणि सरसकट आरक्षण देण्यासाठी जरांगे पाटील आग्रही आहेत, तर दुसरीकडे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण द्या असं छगन भुजबळ वारंवार सांगत आहेत. पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दोघांचेही एकमेकांवर शाब्दिक हल्ले सुरू आहेत. नुकतीच मनोज जरांगे यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी छगन भुजबळांवर आपल्या खास शैलीत टोलेबाजी केली. लयच कामातून जायचा अंदाज दिसतोय. सुसंस्कृतपणा तुमच्याकडून काय शिकवा. आता तुम्ही सुधारा. माणूस पागल होईल असं वाटायला तुम्ही मला संस्कृती शिकवाल. कोयते कुऱ्हाडी काढणारे काय संस्कृती काय तुम्हाला? धनगर समाजाच्या आरक्षणाची भूमिका स्पष्ट करा. आता कागद खाईल हा माणूस, असं जरांगे पाटील म्हणाले. सरकारनं सांगितलं कायदा पारित करायला वेळ द्या. आम्ही नोंदी कायदा पारित करण्यासाठी 40 दिवस दिले, मात्र सरकारकडून कुठलाच निर्णय झाला नाही. आता आम्हाला ओबीसीमधून आरक्षण पाहिजे. मी 20 जानेवारीला मुंबईला पायी निघणार आहे. 25 डिसेंबरला निघालो असतो तर 2 दिवसात परत आलो असतो. भावनेच्या आहारी जाऊन काही निर्णय घेऊन समाजाची फसगत करायची नाही. तिथं जाऊन जिंकून यायचं आहे, असं मनोज जरांगे म्हणाले. 20 जानेवारीला अंतरवाली सराटी ते मुंबई असा पायी प्रवास करून मनोज जरांगे मुंबई गाठणार आहेत. मुंबईत भगवं वादळ धडकणार आहे. यामुळे मुंबईकरांची कोंडीही होणार आहे. या पार्श्वभूमीवर जरांगे पाटलांनी मुंबईकरांना कळकळीचे आवाहन केले आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईत येणाऱ्या मराठा बांधवांचं मुंबईकरांनी स्वागत केले पाहिजे, असं मनोज जरांगे म्हणाले. मुंबईकरांनी आम्हाला ग्लास भरून पाणी दिलं पाहिजे. मुंबईकर आमचं गाऱ्हाणं करणार नाही, असेही ते म्हणाले. मागासवर्गीय आयोगाच्या अहवालावरही त्यांनी टिप्पणी केली. मागास आयोगाने जाचक अटी लावण्याचं कारण नाही, असं मनोज जरांगे म्हणाले.
मला फसवायचं नाही, मी तुम्हाला कधी फसवत नाही. पुन्हा एकदा हात वर करून सांगा, सगळ्यांनी रोड सहित शांततेत करणार ना. आणि बसा खाली. आता आता पुढचं नियोजन सांगतो ना मी. हे कसंच आरक्षण देत नाही बघू. हा बघ, आता शांततेने ऐका. आपण आपल्या पिकाला पाणी देऊन घ्या, पटापट कापस वेचून घ्या, घरची व्यवस्था चांगली करा, कारण एवढे 15 दिवस पाहिजेत काम करायला. आपण शेतकऱ्याच्या पोरात नीट ऐका, शेतकऱ्याच्या पोरात आणखीन एक घोषणा करायची राहिली, तेवढी ऐका. आंतरवालीहून पायी मुंबईला हा मराठ्यांचा जनसागर जाणार.
मध्ये मध्ये बाकीचे जॉईन होत चला. हा पायी जनसागर उसळणार आहे. जसा आता बीडचा बघितला मी, तिथून पुढे बदललं बरं का. हा आधी नव्हतो, अरे सगळं जामच. आणि मग पैपच जायचं डांबराने थेट तिथवर थेट मुंबई. त्या आझाद मैदान शिवाजी पार्कला आम्ही आमरण उपोषणाला बसणार, मराठे भेटायला येणार. येणार कस काय तुम्ही येऊन देणार नाही? मग त्यांना जे जे बघायचं ते बघते. महत्वाचा विषय आणखीन एक सांगतो, आजूबाजूला लक्ष ठेवा, मराठा समाजाला डाग नाही लागला पाहिजे. आजूबाजूला लक्ष म्हणजे काय? कोणी जर धिंगाणा करायला लागला, गाडी पेटवायला लागला, दंगा करायला लागला तर आपल्या लक्षात येतंय आपला नाही, जागेवर धरून पोलिसांकडे द्यायचं आणि पोलिसाला सहकार्य करायचं, सरकारला नाही करायचं. जागेवर धरून पोलिसांकडे द्यायचा, कारण तो आपला नाही. आणि आपला जरी असला ना, जर तो जातो, तो जर जाळपोळीचा उद्देशानं असला तर त्याला लगेच ताबडतोब टाकायचं. ते रस्ता करा त्यांना, रस्ता करा त्यांना, दुखतंय वाटतं अँब्युलन्स इकडे उजव्या हाताला आंब्याच्या दिशेनं अँब्युलन्सला आणा. चलत आले ते स्वतः चलत आले, पण तब्येत खराब वाटतं, बाकीचे खाली बसा रे, त्यांना रस्ता करा, बाकीचे उभा राहू नका, त्यांना जाऊ द्या. अँब्युलन्स या आंब्याकडे व्यासपीठाच्या उजव्या हाताला आणा. मग लय बारीक ध्यान असतं भाऊ, उगाच समाजाला मायबाप नाही मानलं. हा मायबापा हो, तुम्हाला महत्वाचा विषय सांगायचा होता तो सांगतो. आजूबाजूला बारकाईने लक्ष ठेवा, कोणाला जाळपोळ करू द्यायचं नाही. आणि आपला जो आंदोलनाचा एरिया आहे त्याच्या बाहेर कोणी काही करू द्या, आपल्याला देणं घेणं नाही. सरकार आणि ते पोलीस बघतील. आपल्या माणसाकडून कुठलाही जाळपोळ होणार नाही याची दक्षता घ्यायची. किंवा तयार करा, सगळं सगळं घ्या. बऱ्याच दिवस माघारी यायचं नाही, कोणाचं बंद पडून तिकडं काही होऊ. त्याने फक्त आपली संडासची व्यवस्था करावी अशी आपली इच्छा आहे त्यांनी, कारण आम्ही जवळपास 3 कोटीपेक्षा जास्त येणार आहे, थोडे तितके नाही. मराठे घरी राहत नसते. आणि मी मुंबईला निघालो. जर तुम्हाला आणखीन एक सांगायचं राहिलं बांधवांनो, आता शेवटाकडे आहेत आपण, म्हणजे संपला आपला, आता संपत आले सभा. मराठ्यांच्या लेकराला नोटिसा दिल्या, त्या लेकराला उघडं पडून देऊ नका, माय बाप म्हणून त्याच्या पाठीशी उभा राहा. जर एखाद्या पोराला धरून नेला आणि जर अटक केली, पुऱ्या जिल्ह्याने उठायचं आणि त्या पोलीस स्टेशनला मांड्या घालून जाऊन बसायचं सगळ्यांनी.
दगड नाही, धोंडा नाही, काही नाही, काही नाही, नुसती मांडी घालून बसायचं जायचं. काय म्हणायचं माहितीये का? पोलीस निरीक्षक साहेब पोरग सोडा म्हणायचंच नाही, तिथं जायचं आणि मांडी घालून बसायचं, म्हणून मला भूक लागली. 4-5 लाखाला जर एक वडापाव बी द्यायचं म्हणलं तर मेलच ते वडेपाव आणून खायचं आणि रेटून 3 टाइम तिथंच झोपायचं. पोरग सोड म्हणायचं नाही, फक्त म्हणायचं आरक्षण दे, एवढंच म्हणायचं. हे आपल्याला खेटा ठरवलं नाही यांनी. मग मराठी बी काय असते ते आता बघा तुम्ही. आता 20 जानेवारी फक्त शांततेत, कारण हा महाप्रलय इतका मोठा असणार आहे, सगळीकडे ब्लॉक होणारे, बारकाईने लक्ष ठेवा. कुणाला उद्रेक करू द्यायचा नाही, आपल्या आंदोलनाला गालबोट लागू द्यायचं नाही, पण आरक्षण घेतल्याशिवाय माघारी फिरायचं नक्की. आणि तुम्हालाही सांगतो, हे काय अटक करायची यांच्यात एवढी दम नाही.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.